नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला मान्सूनची स्थिती बघू. विदर्भावर मान्सूनचे आगमन झालेले आहे आणि मान्सूनची मान्सूनची उत्तर सीमा वीस पॉईंट पाच degree north, sixty degree east, twenty point five degree north, sixty three degree east ते नवसारी, जळगाव, अमरावती, चंद्रपूर, विजापूर, सुकमा, मलकानगिरी, विजयनगर तसेच आणि इस्लामपूरपर्यंत गेलेला आहे. सायनॉप्टिक स्थिती बघू. नऊशे पंचवीस एच पी ए विंडमध्ये चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे विदर्भावर येणारी हवा ही पश्चिमेकडून येत आहे. तसेच चार्ट दोनमध्ये सुद्धा विदर्भावर येणारी हवा ही उत्तर पश्चिमेकडून येताना दिसत आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी तेरा जूनला विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यात विरळ ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी चौदा जूनला विदर्भामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलका पावसाची शक्यता आहे आणि बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ जिल्ह्यात विरळ ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी पंधरा जूनला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलका पावसाची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी तेरा जूनला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, जबलपूर सॉरी यवतमाळ, वर्धा जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाट आणि सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. तर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये चेतावणी देण्यात आलेली नाही. चौदा जूनला बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी पंधरा जूनला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान पुढील पाच दिवस कमाल तापमानात कोणताही मोठा बदल होणार नाही. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक आणि यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.